हुल्लडबाजीचं गालबोट लागल्यामुळं केएसएनं कठोर निर्णय घेत यंदाचा फुटबॉल हंगामच स्थगित केलाय. फुटबॉल प्रेमींमधून खेळ पुन्हा सुरू व्हावा अशी मागणी होतीये. या पार्श्वभूमीवर केएसएचे अध्यक्ष मालोजीराजे यांनी जोपर्यंत परिपूर्ण आचारसंहिता होत नाही तोपर्यंत फुटबॉल खेळ स्थगितच राहील असं स्पष्ट केलंय.
कोल्हापूरच्या फुटबॉलला लागलेलं हुल्लडबाजीचं ग्रहण सुटावं अशी सर्वच फुटबॉलप्रेमींची अपेक्षा आहे. पण चंद्रकांत चषक फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यावेळी झालेल्या राड्याची केएसएनं गंभीर दखल घेत फुटबॉल हंगाम स्थगित करण्याचा निर्णय घेतला. यावर क्रीडा क्षेत्रातून उलटसुलट प्रतिक्रिया येऊ लागल्या. यानंतर फुटबॉल स्पर्धांसाठी कडक आचारसंहिता तयार करण्यासाठी आज केएसएची बैठक झाली. या बैठकीच्या निमित्तानं केएसएचे अध्यक्ष मालोजीराजे छत्रपती यांनी एस न्यूजशी बोलताना केएसएकडून आचारसंहिता तयार करण्याचं काम सुरू असून जोपर्यंत काटेकोर आचारसंहिता तयार होत नाही तोपर्यंत हंगाम सुरू केला जाणार नाही असं सांगितलं.
असतात की खेळाडूंच्याकडनं वेगवेगळे हावभाव करण्याचे प्रकार घडतात आणि जेणेकरून प्रेक्षकांच्याकडे बघून काहीतरी आपण करायचं आणि जेणेकरून मग प्रेक्षकांच्यामध्ये काही माहीत नसतं मैदानात काय घडलं आणि प्रेक्षक ते चुकीच्या पद्धतीनं त्याचा हे करतात, समज करून घेतात. आणि अशा वेळेला पूर्वी देखील असे प्रकार घडलेले आहेत. पण पूर्वी आमचा प्रयत्न निश्चित असायचा की कारवाई तर झालीच पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला त्या खेळाडूचं देखील नुकसान होता कामा नये असा आमचा प्रयत्न असतो. पण आता वेळ अशी आलेली आहे की असे जर प्रकार हे वारंवार घडत असतील तर कडक धोरण KSA अवलंबेल. आणखीन भविष्यकाळामध्ये कोणाचीही गय केली जाणार नाही आणि जो त्यामध्ये दोषी असेल त्या दोषीवर कडक कारवाई भविष्यकाळात करण्यासाठीच ही आता आम्हाला वेळ आलेली आहे आणि त्या पद्धतीचं पुढची आमची वाट.
आतापर्यंत केएसएनं खेळाडूंचं नुकसान होऊ नये यासाठी हुल्लडबाजीच्या प्रकारांमध्ये कडक भूमिका घेतली नव्हती, परंतु आता त्याशिवाय पर्याय नसल्याचंही मालोजीराजे छत्रपती यांनी सांगितलं.